नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच बघता येऊ शकतात आणि त्या जागा तुम्ही या ठिकाणी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्या विकत घेऊ शकता. तर मंडळी, या ठिकाणी आता आपण या जागेची माहिती घेऊया. 13 ते 14 एकर असा हा प्लॉट आहे. म्हणजे टोटली 14 एकरचा टोटली प्लॉट आहे. 13 एकरचा एक सातबारा आणि 1 एकरचा एक सातबारा अशी ही शेत जमीन आहे. हे 14 एकरची प्रॉपर्टी, वरकस जागा आहे, मातीचा प्लॉट आहे आणि डांबरी रोडला टच असा हा प्लॉट, वाडी वस्तीच्या जवळपास, म्हणजे पुढे वाडी वस्ती आहे, पाठी वाडी वस्ती आहे आणि असा डांबरी रोड टच असा हा प्लॉट आहे. जागा ही मातीची आहे, लागवडी योग्य आहे. आंबा, काजू पीक या ठिकाणी तुम्ही मोठ्या प्रमाणात घेऊ शकता, अशी ही शेत जमीन आहे. तर मंडळी, या ठिकाणी या शेतजमिनीचा सातबारा असेल किंवा इतर माहिती तुम्हाला आमच्या ऑफिसमध्ये आल्यास नक्कीच देता येऊ शकते. माझं ऑफिस आहे देवरुखमध्ये. या ठिकाणी तुम्ही देवरुखला येऊन माझ्याशी तुम्ही कॉल किंवा मॅसेज करू शकता किंवा प्रत्यक्षात तुम्ही त्या ठिकाणी भेट देऊ शकता. तर मंडळी, न विसरता हा प्लॉट बघा आणि मोठा प्लॉट आहे. 14 एकरची शेत जमीन, मातीचा प्लॉट आणि क्लिअर टायटल, एकच सातबारा, रिसेल प्रॉपर्टी आहे, एकच सातबारा, काही अडचण नाही आहे. वर्ग 1ची शेत जमीन आहे. शेत जमीन घेताना तुम्ही कोकणामध्ये जर जागा घेत असाल तर पहिलं सर्वप्रथम जागेचा सर्च रिपोर्ट, पेपर नोटीस ह्या प्राथमिक गोष्टी पहिला करून घ्या. कुठल्याही अडचणीला सामोरे जायच्या आधी या सर्व गोष्टी तपासून घेणं गरजेचं आहे. शेतजमीन घेताना महत्त्वाची सूचना आहे या ठिकाणी. तर म्हणजे अशा प्रकारे आमचं क्लिअर आणि पारदर्शक व्यवहार या ठिकाणी तुम्हाला विश्वासाने करून दिला जाईल. तर मंडळी, माझं यूट्यूब चॅनल बघत असाल आणि या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला जागा विकत घ्यायची असेल तर नक्कीच माझ्याकडे असे 14 एकर, 10 एकर, 7 एकर, 8 एकर, 5 एकर, 2 एकर असे वेगवेगळ्या शेतजमिनीचे प्रॉपर्टीज आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघायला भेटू शकतात. आणि या ठिकाणी कोणतेही व्हिजिट चार्जेस तुम्हाला द्यायचे नाही आहेत. प्रत्यक्ष या, भेटा, चॅनलला भेट द्या, माझ्या ऑफिसला भेट द्या आणि त्या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी दिली जाईल. जर जे लोक STने येणार असतील तर त्या लोकांसाठी माझ्याकडं ऑटो रिक्षा आहे. त्या ऑटो रिक्षाने प्लॉट तुम्हाला त्या ठिकाणी दाखवले जातील. म्हणजे समजा काही लोकांना स्वतःची गाडी नसेल, व्हेकल नसेल, तर तुम्ही या ठिकाणी माझी ऑटो रिक्षा तुम्ही वापरू शकता प्लॉटपर्यंत जाण्यासाठी, ये जा करण्यासाठी. तर ऑटो रिक्षाची सोय आपल्याला या ठिकाणी प्लॉट दाखवण्यासाठी केलेली आहे. तर मंडळी, पूर्ण तुमच्या काय अडचणी असतील, म्हणजे शेतजमीन बघताना किंवा काय इतर जागेमध्ये काय प्रॉब्लेम्स असतील तर तुम्हाला ते या ठिकाणी सोडवून दिले जातील. मंडळी, जागा ही गाववस्तीमध्ये आहे. या जागेचं डिस्टन्स पुणेपासून तुम्ही येत असाल या जागेपर्यंत तर 270 किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. मुंबईपासून येत आहे तर 280 किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. प्लॉटपासून मेन बाजारपेठ 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे. बाकीची इतर हायवे, स्टेट हायवे याची माहिती तुम्हाला प्रत्यक्ष दिली जाईल. पण मंडळी, चॅनल बघत असताना शंका घेऊ नका. काही लोक कमेंट चुकीच्या करत असतात, शेतजमिनी विकू नका, फेक व्हिडिओ आहे, असं काही नाही आहे. माझे पूर्ण सगळे व्हिडिओ हे ओरिजिनल आहेत आणि त्या त्या जागेंची व्हिडिओ आहेत. तुम्ही व्हिजिट द्या, कोणतीही घाणेरड्या कमेंट करू नका या ठिकाणी. आणि ज्यांना जागा नसेल घ्यायची तर नका घेऊ, पण कमेंट वाईट करू नका, कारण ज्यांना या जागेची गरज आहे ते नक्कीच या ठिकाणी भेट देऊ शकतात. माझ्या ऑफिसला भेट द्या. आम्ही जुनून लोकांना त्या ठिकाणी जमिनी देत असतो. जे कायमचे कस्टमर आहेत त्यांना आम्ही सर्व्हिस देत असतो या ठिकाणी. आणि आम्ही या ठिकाणी डेव्हलपिंग, बाकीचे इतर सगळ्या जागेची साफसफाई असेल किंवा जागेमध्ये कोणतीही डेव्हलपमेंट करायची असेल ती आम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष करून देत असतो. तर मंडळी, चुकीच्या कमेंट करू नयेत, त्याच्यामुळं सावधान. चुकीच्या कमेंट मला या ठिकाणी केलेल्या नसाव्यात अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करतो. तुम्हाला जागा घ्यायचीच असेल खरोखर तर नक्कीच या ठिकाणी संपर्क साधा. तसेच मंडळी, ही जागा शेतजमीन शेतीची आहे. शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी 10 ते 15 दिवसामध्ये शेतकरी दाखला मी बनवून देत असतो. फार्मर सर्टिफिकेट तुम्ही या ठिकाणी माझ्याकडून पूर्ण विश्वासाने बनवून घेऊ शकता.
शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा प्रत्यक्ष भेटू शकता किंवा गुगल पेने या ठिकाणी पेमेंट करून ते शेतकरी दाखला तुम्ही या ठिकाणी मिळवू शकता. तसेच मंडळी, काही प्रश्न विचारायचे असतील कमेंटमध्ये पण विचारा आणि चुकीच्या कमेंट महत्त्वाच्या करू नका, अशी तुमच्याकडून माझी अपेक्षा आहे. तर मंडळी, शेतजमीन घेताय, प्रॉपर्टीज घेताय तर ती पूर्ण बघून घ्या, कागदपत्र बघा, व्हेरिफिकेशन करा आणि त्याच्यानंतरच तुम्ही पुढचं पाऊल उचला. तर माझ्याकडे असेच 1 एकर ते 100 एकर, 200 एकर, 500 एकर अशी वेगवेगळ्या शेतजमिनी आहेत. त्या तुम्ही या ठिकाणी डॉक्युमेंट्स असतील, फाईल्स असतील जे जमिनीच्या, त्या तुम्हाला या ठिकाणी दाखवल्या जातील. तर नक्कीच मंडळी जागेला भेट द्या. तर मंडळी, या ठिकाणी या जागेचा व्हिडिओ जो बनवला आहे तो तुम्ही या ठिकाणी शंका निर्माण करू शकता की ही जागा मी आतमध्ये का दाखवली नाही, तर जागेची साफसफाई या ठिकाणी बाकी आहे. मी रोड फ्रंटेजनी ही जागा दाखवली आहे तुम्हाला. आतमध्ये जायला आता शक्य नाही आहे कारण आतमध्ये गवत वाढलेलं आहे. पण आपल्याला एक अंदाज मिळू शकतो या ठिकाणी गुगल लोकेशननी की जागा कशी आहे. कारण आजूबाजूची जागा बघितली तर या ठिकाणी तुम्हाला नक्कीच या जागेचा अंदाज या ठिकाणी प्रत्यक्ष आल्यावर मिळू शकतो. म्हणजे भौगोलिक जो भाग आहे तो कसा आहे या ठिकाणी ह्या जागेचा भाग जो आहे तो रस्त्याच्या बाजूने एक स्टेप आहे आणि आस्ते आस्ते थोडासा स्लाइडली सरकता असा हा खालच्या दिशेने भात शेती पण आहे या प्लॉटमध्ये महत्त्वाचं म्हणजे. तसेच म्हणजे एक गोष्ट परत सांगायचं विसरलो आहे की या जागेची जी किंमत आहे ती या ठिकाणी मी 5 लाख रुपये पर एकर असा रेट सांगतो आहे, पण प्रत्यक्ष या ठिकाणी जागेच्या किमतीमध्ये डिस्काउंट केलं जाईल, तुम्हाला कमी जास्त करून दिलं जाईल. 5 लाख रुपये पर एकर अशी ही शेतजमीन आहे आणि महत्त्वाचं म्हणजे डांबरी रोड टच आहे. या ठिकाणी प्लॉटच्या आजूबाजूला लाईटचे पोल आहेत, तिथून आपल्याला लाईट कनेक्शन घेणं शक्य आहे. या गावामध्ये पाण्याची सोय म्हणाला तर या ठिकाणी नलपाणी योजनेची पाण्याची सोय आहे. तसेच या ठिकाणी आपल्याला स्वतःची स्वतंत्र विहीर किंवा बोरवेल या ठिकाणी खोदावी लागेल, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी पाण्याची सोय करू शकता. तर म्हणजे पाण्याचा सोर्स आहे या ठिकाणी. प्लॉटच्या बाजूने नदी जात नाही आहे, पण या ठिकाणी तुम्हाला बोरवेल किंवा विहीर खोदल्यास नक्कीच पाणी मिळू शकतं, कारण आजूबाजूला वस्ती आहे, त्या ठिकाणी पाण्याची सोय ही विहीर किंवा बोरवेलनी या ठिकाणी केलेली आहे सर्व लोकवस्तीमध्ये. तर नक्कीच असा प्लॉट या ठिकाणी व्हिजिट द्या. मंडळी, प्लॉट आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.